नमस्कार, आज आपण अंतरवाली सराटी या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी काही बांधव मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. अ, काही मुस्लिम मावळे देखील आलेले आहेत. अ, आपण कुठून आलेला आहात?
मी पैठण तालुक्यातून आलो.
पैठण तालुक्यातून. अ, पैठण तालुक्यात गाव कोणतं?
कोळी बोडका.
असं आहे.
हां.
साधारणतः अंतरवालीपासून किती किलोमीटर आहे?
साधारण इथून माझं गाव पंधरा ते वीस किलोमीटर आहे. माझ्या गावामध्ये पाच ते सहा घरं मराठ्याचे आहे आणि टोटल समाज हा धनगर आणि मुस्लिम आहे. मी या ठिकाणी जरांगे पाटलाचे पूर्वीपासून या समाजाला माझ्या समाज बांधवाचा पूर्ण पाठिंबा आहे. मुस्लिम समाजाने पाठिंबा या सा- मराठा बांधवाला आरक्षण मिळालंच पाहिजे. आज माझा मराठा बांधव ज्याच्याकडे शंभर एकर जमीन होती त्याच्याकडं दहा एकर झाली, ज्याच्याकडे दहा एकर होती त्याच्याकडे अडीच एकर झाली. आज माझा मराठा बांधव आमच्यासारख्या दहा लोकांना पोसणारा बांधव आज आत्महत्या करून मरतोय. आमच्या मुलाला शिक्षणात सवलत नाही, आमच्या मुलांना कुठल्या प्रकारची सवलत नाही. आम्ही आज मराठा असून आज काय झालो, आमची परिस्थिती काय? हिंदू हमारे भाई है, हमारे मजहब ने हमको सिखाया है, हिंदू हमारे भाई है, हमारे मुसलमान की ओर से पूरे सौ फीसद हम इसको सपोर्ट करते, जरांगे पाटील को हम सपोर्ट करते. हम मुसलमान भाइयों की तरफ से मैं एक खोटं बोललो, हा माणूस योद्धा झाला, याला कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही. जनहितासाठी, सामान्य माणसासाठी आणि सर्व समाज बांधवासाठी ज्यांनी आंदोलन छेडलं त्या आंदोलनाला माझा पूर्ण पाठिंबा आहे. आणि त्यांना भेट देण्यासाठी मी खास इथं आलो. माझ्या समाजाचा सुद्धा त्यांना पाठिंबा आहे.
बाबा, आपण कुठून आलेलात?
मी आलो नांदेड परभणी बाउंड्रीवरून.
नांदेड जिल्ह्यात. असं आहे का? कोणता तालुका?
माझा पालम तालुका, परभणी जिल्हा.
असं आहे का? साध तुमचं वय साधारणतः किती?
चौऱ्याहत्तर संपले आता.
चौऱ्याहत्तर संपलेलं आहे का? आता या वयात पण तुम्हाला वाटतंय मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं पाहिजे?
वाटते ना साहेब, नातू होत मुलं होत.
मनोज जरांगे पाटील यांनी मराठा, मुस्लिम आणि धनगर या तीन समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आपला पाठिंबा दिलेला आहे.
हो हो, पूर्ण त्यांना सहकार्य केलेलं आहे.
हं.
तिन्ही समाजाला नाही, पूर्ण समाजाला, ओबीसीला ज्याच्या त्याच्या कॅटेगरीप्रमाणे जास्त त्याला मिळावं. धनगराला हां गरीबाचे हां हां धनगर समाज व्ही जे एन टीमधून आहे त्याला व्ही जे एन टीतून मिळावं, मराठ्याला ओबीसीतून मिळावं, एवढं म्हणणं आहे आमचं.
जे जे प्रत्येक जाती धर्मामध्ये गरीब आहेत, गरीब बांधव आहेत, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. बरोबर आहे. हां. हं, हं. हं, हं.
आणि त्यातल्या त्यात साहेब दादा जे उपोषणाला बसलेत त्यांनी एकट्याला बसण्यापेक्षा आम्हाला काय आदेश द्यावं आंदोलनाचं, आमचाही काही मुंगीचा खारीचा वाटामध्ये ठेवावं आणि आम्हाला आरक्षणबद्दल आंदोलनची का हो उपोषणाचे आम्हाला गावगाव द्यावं, अशी आमची एक विनंती आहे जरांगे पाटलाला.
हं, हं. हं, हं. तुमच्या लहानपणी मराठा समाजाची कशी स्थिती होती?
त्या काळ वेगळा होता साहेब
हां.
आणि आजचा काळ वेगळा आहे. आजचा दहा वीस एकरचा पाटील होता, हां दहा एकरचा झाला, दहा एकर मग चार पोर दोन अडीच एकरवर गेले तर. आणि पाटील नावाची वस्तू पाटील ल संपल्या, फक्त पाटील शिल्लक राहिली प्रत्येक वाड्यावर.
हा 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 वाटी
नाही नाही, गडीवरचा पाटील वाडी वस्तीवर विभागला गेलेला
गड्या गेल्या,
वाडे पडले,
असं वाडे पडले.
वाडे पडले, बुर्ज खलास झाले, काहीच राहिले नाही.
काय नाही राहिलं.
बरोबर आहे.
अशी परिस्थिती येईल असं पुढे वाटलं होतं का तीस चाळीस वर्षानंतर मराठा समाजावर?
नाही ना, वाटलं नाही म्हणूनच जास्त झालं नाही. अशी परिस्थिती येणार नाही. त्याच माझामध्ये आम्ही आतापर्यंत मराठा समाज राहिलो, पण आता डोक्यावरून पाणी गेलं असल्यामुळे ही वेळ आली.
अठरा पगड जातींना सोबत घेऊन मराठा समाज सोबत गावगाडा हाकत होता.
हो, सोबत घेऊन साहेब ते तर चालावंच लागणार आहे. आम्हाला समजीच लागणार, मजूर लागणार आहेत कामाला, एकूण एकाला संघ राहावं लागणार आहे. एकूण एकाच्या गावातले मडे उचलावं लागतात, मोत करावं लागते, सुताराकडे जावं लागतंय आम्हाला, घिसड्याकडे जावं लागतंय, लवाराकडे जावं लागतंय, कुंभाराकडे जावं लागतंय. सर्व अठरा पगड जात सोबत पाहिजेतच ना. वारकाकडे दाढी करायला जावं लागतंय,
सर्व समाज घटकांना सोबत घेऊन अ, गावगाडा चालत असतो.
चालवावंच लागतंय साहेब प्रत्येक गावामध्ये.
सध्या तुम्हाला वाटतंय का काय मराठा ओबीसी संघर्ष आहे काय?
संघर्ष नाही मग करायलाच ना काही नेते मंडळी.
राजकीय लो लोक ते
संघर्ष ग्रामीण भागातला नाही, फक्त राजकीय याच्यासाठी फुललीसाठी हे व्यवहार चाललेला आहे.
संघर्ष नाही, पण अ, हे राजकीय लोक त्याचा
राजकीय लोकांनी याच्यासाठी मतासाठी फुललीसाठी चाललंय समजा.
मतासाठी आपलं हे करतात. अ, तुमच्या काळामध्ये किती जमीन होती पाटलाला तुमच्या गावात?
मला मला साहेब होती पहिली साठ एकर जमीन, हां, तर पाच जण भाऊ वीस वीस एकर आली वडिलाला.
हा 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 हा
त्याच्यानंतर मला दोन मुलं, त्याला दोन दोन मुलं झाले, तर किती येणार आहे जमीन?
हा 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 बरोबर आहे. जमिनीची विभागणी गेली, जमिनीचे तुकडे पडत गेले, बरोबर आहे.
तुकडे पडत गेले जमीन, कॅनलमध्ये गेली जमीन, रोडमध्ये गेली जमीन, प्लॉटिंगमध्ये गेली जमीन, शासनाच्या याच्यामध्ये गेली, आरक्षणमध्ये गेली जमीन, तरी कुठे शिल्लक राहिलेली?
आता असा एक आरोप केला जातो की मराठा समाजातील जे लोक आहेत ऊस तोडायला जात नाही, ते असं काही आहे का तुमच्याकडे?
हो, कोण म्हणलं नाही साहेब. बीड जिल्ह्यामध्ये ऊस तोडायला जातात, परभणी जिल्ह्यामधले जातात.
ऊस तोडायला जात.
ऊस तोडायला नसलं इथेच्या कामावर. ऊस तोडणं आणि ईट काय वेगळं आहे काय?
आता गावगाडा हाकलणारा पाटील,
झाला मराठ्याच्या पोरायला, शिकलेल्या पोरायला, ग्रॅज्युएट झालेल्या पोराला वडापाव टाका म्हणलं,
राजकीय लोकांनी कुठंतरी अ, प- प्रत्येक राजकीय पक्षांनी मराठा समाजाचा गैरफायदा घेतला, त्याचा फक्त वापर करून घेतला, बरोबर आहे.
गैरफायदाच घेतलाच की. हो, आम्हाला पाटील म्हणलं की आनंद वाटायचा, पण आता ल गेले पाटील राहिल्यामुळं आम्हाला तकलीफ आली.
आता पहिलं कसं होतं, एक पाटील पूर्ण गाव हाकायचा, वा ह्याच्यावर पारावर सर्व न्याय निव निवाडा व्हायचा, बरोबर आहे.
हो हो,
आता घराघरातच एकी राहिली नाही एकंदर.
नाही ना.
आपल्या घरामध्येच जर म्हणलं तर एकाचं मत एक येतं, एकाचं दु- दु- दुसरं येतं. कुटुंब प्रमुखाची जी ही भूमिका असती त्याच्यामध्येच पण थोडंसं हे झालेलं आहे.
हो हो,
मग त्याच्यावर काय म्हणता तुम्ही? असा मराठा समाज तर एक झालेला आहे.
नाही साहेब, आता विज्ञान युग आले आहे.
हम्म, हम्म.
पहिलं युग वेगळं होतं. काय की रामानं सांगितलं, रावणानं सांगितलं, दशरथ राजानं सांगितलं, पांडवानं सांगितलं, ते राहिलं नाही. विज्ञान युग आहे.
ते सत्ययुग गेलं समजा. कोणत्याही बाबतीमध्ये बदल होत चालला ना विज्ञान युगात. वडिलाचा मुलगा ऐकणं हे मान्य आहे आम्हाला बी.
आता अजून एक असं होतं बघा, एक तीळ सात जणांनी खाल्ला असं म्हणत होते, बरोबर आहे?
हो
प्रत्येक अ, जण म्हणतो की आरक्षणाचं ताट, बरोबर आहे का नाही?
हो
मग आरक्षणाच्या ताटामध्ये तर भरपूर अन्न असेल, ते तर अन्न आता माणुसकीच्या दृष्टीने आता पहिलं आपण अ, लग्नामध्ये पंक्तीला बसून कुठे सार्वजनिक कार्यक्रमात बसलो तर शेजारच्याला जर त्याच्या याच्यामध्ये पुरी नसेल, भाजी नसेल, काही नसेल तर आपण काय करतो, त्याला द्यायचो, घे रे बाबा ही माझ्या मला जास्त झाली तू घेत, असं काहीतरी हे असायचं.
हो हो हो
किंवा दारामध्ये कोणीतरी आलं समजा मागायला तर आपण त्यांना द्यायचो. आता मग त्या आरक्षणाच्या ताटामध्ये अ- अशी ही माणुसकी का कमी होत चाललेली?
नाही व्हायला साहेब, अजिबात अजिबात नाही. तुम्हाला सांगतो, आमच्या ग्रामीण भागामध्ये आम्हाला मोईवर सुतार आहे, वारीख आहे.
हां,
आमच्या घरी अन्न जरी नाही पिकलं तर त्याची मोई द्यावंच लागते त्याला. कुंभाराला ठरलेलं काय मनभर ज्वारी द्यावं लागते, तूर तूर द्यावं लागतं, आता गव्हाच्या खळ्याला गहू द्यावं लागतंय, मातंग समाजाचा माणूस आला त्याला
समाजवंत मराठ्याचा लढा आमरण उपोषण अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना ह्या ठिकाणी गेल्या वर्षीपासून लढा चालू झाला. त्या लढ्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण सहभागी आहोत. अंतःकरणपूर्वक मनानं तयार आहोत की समाजाचं, जातीचं, धर्माचं नसून आमच्या सर्व मानव जातीचा विकास सर्वांगीण व्हावा ही दृष्टिकोन ठेवून मनोज जरांगे पाटील यांनी रयतेच्या राज्याच्या निर्मितीची भूमिका इथं घेतलेली आहे आणि त्यांना आमचा पाठिंबा आणि आशीर्वाद मिळावा ह्या दृष्टीनं आम्ही त्यांना आशीर्वाद द्यायसाठी इथं आलो. आणि इथं आल्यानंतर
बोला बोला बोला.
इथं आल्यानंतर आम्हाला त्यांच्या प्रकृतीची फार चिंता वाटते की आयुष्यामध्ये त्यांनी केलेले उपोषण,
लाख मराठा.
आरक्षण उपोषण, आरक्षणासाठी जे केलेले उपोषण त्यांच्या प्रकृतीवर खूप मोठा परिणाम झाला आहे. प्रकृती वीक झाले आणि साडेतीनशे वर्षानंतर रयतेचा राजा शिवाजी महाराज त्यांच्या रूपानं आज भूमिका घेत आहेत. आणि मराठा समाज हा असा भयानक मानसिकतेचा आहे की मराठ्याचं नेतृत्व मनोज जरांगे पाटील यांच्याशिवाय दुसऱ्याचं मान्य करणार नाही. परमेश्वरानं त्यांना आयुष्य द्यावं. जर दगा फटका झाला तर आमच्या मराठ्याचंच नाही, ह्या महाराष्ट्राचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही, कोणी दुसरं एका जागी येणार नाही. ह्या भूमिकेनं मनोज जरांगे पाटलांना आम्ही विनंती करायला आलो की जरांगे पाटील ह्या देशातला राजाची नीतिमत्ता भ्रष्ट झाले, नैतिकदृष्ट्या गैरवर्तणूक झाले, ह्या नैतिक लोकांना राजकीय
कमी आवाजात बोला मध्ये,
हलका हलका
स्लो आवाजात बोला बोला
हलका
तिकडे मुलाखत दमन
आवाज जरा कमी.
बोला बोला.
बर पुन्हा घेऊ.
बरं बरं.
दमन.